हॅलो फ्रेंड्स, आज आपण मिरच्यांपासून एक रेसिपी बघणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाज्या खायला आवडत नाही, तर त्यावेळेला आपण ही रेसिपी करू शकतो. तर ह्या मी मुळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपण स्वच्छ धुवून साफ करून कोऱ्या करून घ्यायच्यात. आता मिरच्यांचे इथे मी असे दोन भागांमध्ये तुकडे करून घेतलेले आहे. ह्या मिरच्या मुळ्या असल्यामुळे त्याच्या बिया पण मी काढलेल्या नाही आहेत. मुळ्या असल्यामुळे तिखट बिलकुल लागत नाही. तर आता ह्या मिरच्यांची रेसिपी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर मसाल्यांमध्ये मी रा एक चमचा एक मोठा चमचा राई घेतली आहे, अर्धा चमचा जिरं आणि थोड्याशा मेथीदाणे घेतलेले आहेत. तर आता हे सगळं आपल्याला खलबत्त्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर करायचा नाही आहे, थोडं दरदरीतच राहून द्यायचं आहे. तर आता एक साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे. तर इथे मी एक मोठा चमचाभर असं तेल घातलेलं आहे. तेल पण आता छान गरम झालेलं आहे. आता आपण जे राई, जिरं आणि मेथी कुटून घेतली आहे ती अशी पण मी दरदरीतच कुटून घेतलेली आहे. तर हा मसाला आपण गरम तेलामध्ये घालायचा आहे. मसाला तेलामध्ये घातल्यानंतर मसाल्याला आपण एखाद मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. राई टाकल्यामुळे राई आपल्याला चटकून द्यायची आहे. राईचे कुठले कुठले दाणे असे अख्खे असले तर ते तेलामध्ये फुटतात. तर ह्याप्रमाणे राईचे दाणे तेलामध्ये फुटले की सम आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे. तर मसाला व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर आता तेलामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे, कारण की मिरच्या जर का तिखट असल्या तर ते मिठामुळे त्याचा तिखटपणा बॅलन्स होईल. मीठ टाकल्यानंतर हळद घालायची आहे. आता हळद घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या आपण मिरच्या चिरून ठेवल्यात त्या घालायच्या. मिरच्या घातल्यानंतर पटकन आपण मिरच्यांना हलवून घ्यायच्यात. मिरच्या व्यवस्थित हलवून झाल्या म्हणजे सगळा मसाला मिरच्यांना व्यवस्थित लागला जातो. तर ह्याप्रमाणे सगळ्या मिरच्या मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. मिर मिरच्यांना पण थोडेसे डाग पडलेले आहे, म्हणजे तेलामध्ये मिरच्या थोड्याशा परतल्या गेल्यात. तर ह्याप्रमाणे सगळ्या मिरच्या मी व्यवस्थित परतून घेतलेल्या आहे. मिरच्या छान परतून झाल्या की मिरच्यांना आपल्याला एखाद दोन मिनटं छान शिजून द्यायच्यात. अधूनमधून मिरच्या अशा हलवत राहायच्या. मिरच्या हलवत राहिल्याने मिरच्या खाली जास्त जळत नाही. तर अधूनमधून मिरच्या मी व्यवस्थित हलवत राहिलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक कुटलेली बडीशेप घालायची आहे. बडीशेप आपल्याला वरूनच घालायची. वरून बडीशेप घातली का मिरच्यांची चव छान लागते. आता बडीशेप घातल्यानंतर एक अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे कलरसाठी. एक चमचा धणं जिरं टाकायचं आहे आणि थोडासा आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाला पण घालायचा आहे. तर आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर मिरच्या आपल्याला परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना आपल्याला जास्त गळून द्यायच्या नाही आहेत, थोड्याशा क्रंचीज राहून द्यायच्यात. तर आता व्यवस्थित सगळ्या मिरच्या मसाल्याबरोबर मिक्स झालेल्या आहे. दोन मिनटं आपण असंच शिजून द्यायचे. तर दोन मिनटानंतर आता आपली ही मिरच्यांची भाजी तयार आहे. तर वरून आपल्याला आता ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर हे मोळं दही आहे. दही घातल्याने थोडासा आंबटपणा येतो आणि मिरच्यांची भाजी खूप चविष्ट लागते. तर दही घातल्यानंतर परत एक वेळा आपण छान गॅस मोठा करून मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी घालायचं. आता पाणी घातल्यानंतर आणखीन एखाद मिनटं आपण मिरच्या शिजून द्यायच्यात. तर पाणी घातल्यानंतर पाणी आता उकळल्यावर मिरच्या पण आपल्या थोड्याशा शिजलेल्या आहेत. परत एक वेळा छान मिक्स करून घेऊया. तर आता आपली ही मिरच्यांची भाजी छान उकळली आहे. पाणी आपलं थोडंसं आटलं की आपल्याला आता गॅस बंद करून टाकायचा आहे. तर आता भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस पण मी बंद केला आहे. मिरच्या पण आपण आपल्या जास्त अशा शिजलेल्या नाही आहेत, थोड्याशा क्रंचीज दिसून राहिलेल्या आहेत. बस आपल्याला ह्याचप्रमाणे ही भाजी करायची आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा मग पुरीबरोबर पण खाऊ शकता. भाकरीसोबत पण ही भाजी खूप छान लागते. कुठे पिकनिकला जायचं असलं तरी आपण ही भाजी करून नेऊ शकतो. तर मिरच्यांची ही भाजी फ्रीजमध्ये ठेवल्याने तीन ते चार दिवस व्यवस्थित टिकते आणि कधी भाजी नसली तर आपण ही भाजी करून खाऊ शकतो. एक ना एक भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर काही नवीन टेस्ट करायसाठी ही भाजी तुम्ही करू शकता. घरामध्ये सगळ्यांना खूपच आवडते. तर तुम्हाला माझी ही मिरच्यांच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.